खूप दिवसानंतर आम्ही स्टार प्रवाहाचं महासंगम. देवी एवढी दिसते छोटी. बस कडक कडक लवकर या, बाय. तर मी असा असा काळा पिवळा झालोय. मोठं काम आहे स्टार प्रवाहाचं, because पंधरा लीड्स. काय घेतेस? हा ना, इथे बघून टाक, क्लोजअप देतोय. कडक कडक. ते जर ते जर बैल पिसाळले ना. नाईस.
आता टर्न
बस.
माईक पे प्रथमेश.
खूप दिवसानंतर आम्ही स्टार प्रवाहाचं संगम करतो, महासंगम. आणि यावेळी खूप मजा येणार आहे. तुम्ही पहिल्यांदा माझं काम असं बघत असाल यूट्यूबवरती, तर बघा नक्की. फुल खूप मोठा बोलतात ना इव्हेंट आहे आणि वटपौर्णिमेचा इव्हेंट आहे, तर तुम्हाला मजा येईल बघायला. आणि खूप सारे आपले स्टार प्रवाहाचे मोठे मोठे कलाकार ते पण भेटतील. <laughs> तर देवी भेटलेली आहे आपल्याला, आपली खास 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 मैत्रीण. आणि फुल धमाल करतोय आम्ही. शूट आहे चार दिवस. देवी, तुला काय बोलायचं? भेटल्यावरती कसं वाटतं?
कमाल.
<laughs> बस बस बस. आणि देवी खुश झाली एकदम, नाचवती देवी एकदम खतरनाक भेटल्यावरती. आणि आम्ही भेटल्यावरती खूप
हा, आपण व्लॉग इथे थांब म्हणजे
अरे काय नाही, चल तू कट करू डायरेक्ट बोलता बोलता.
Let's go.
देवी एवढी दिसते छोटी,
पण आहे काम मोठं आहे.
पण प्रेम खतरनाक आहे. प्रेम खतरनाक आहे देवीचं, तुला माहिती ना.
ते छोटी.
येस. देवी कुठली कुठली सिरियल करते तू?
मी लक्ष्मीच्या पावलांनी, साधी माणसं, आई बाबा रिटायर होत आहेत, प्रेमाची गोष्ट, अं, थोडं तुझं थोडं माझं, मितवा आणि अं, शुभविवाह.
स्टार प्रवाहाचं म्हणजे बऱ्यापैकी देवी स्टार प्रवाहाचं अर्धा डझन सिरियल करते.
नाही, इंडिव्हिज्युअली माझे तीन शोज आहेत.
हा, Correct.
महासंगमसाठी we have split it into seven seven. मी सात करते, ही सात करते.
हा हा माहिती आहेत.
हाय.
असं शूट चालू आहे महासंगमचं. महासंगम म्हणजे महावटपौर्णिमा. ताई तर बा आलेली आहे. ओहो,
हे जे मूर्त्या नको ठेवूस, पण हे कुंकू वगैरे आहे इकडे.
रोलिंग, ऍक्शन. चालेल. गेली होती, मला कामाला लावले त्यांनी.
काय सॉलिड रे दोघी, पण मस्त झाले. मला तर खूप आवडले.
टोपी सगळे ऍक्टिंग करतात.
सगळ्यांनी तर इतकं एकदम कमाल ऍक्टिंग केलेली.
त्यांनी सर.
अरे आणि ते आले पण सगळे सगळे.
अरे सगळं खाली आहे. मयुरेश, रोल करना है, बुलाओ सबको यार.
ए आओ रे सब लोग.
आणि ते आले पण सगळे सगळे खतरनाक आल्या.
पण हेच असतं ना, energy is the soul of our set.
लगे बस.
अगं रडते की हसते, इतकी हलती नाही.
इकडे वेगळे शूट चालू आहे.
अरे बापरे, डोळ्याचं पाणी पण येते जास्त ना.
ललू नको माझा व्हॉल्यूम मला. काय कर, एक इकडून धावते, एक इकडून धावते. हा. आणि मग असं
इथे कर ना, कर ना. झालं, मिळाला मुवमेंट मिळाला.
अरे त्या पळतायत आणि ह्या असं वाटेल की सतत रडत नाहीये रे.
मग वाटलेलं वाटलेलं मला म्हणून बोल बोल जळतो झालं आता झालं.
असं वाटेल की ह्या का पळतायत. ते पळू, पहिलं पळू दे, ते झालं. एक इमोशनल पॅच वरती त्या इमो त्या थोड्याशा अशा होतील की because त्यांचं झाड आणि हा हा संपलं असं करू शकतो.
सुटला आता. चल तिथूनच
असं लाईव्ह आहे, लाईव्हली आहे गाणं आहे, ती एनर्जी फ्रेश आहे. तो ते फ्रेशनेस त्या मुवमेंटमध्ये पण दिसतो.
पॉझिटिव्हिटी आणि
म्हणजे कुठलंही I would suggest की एकही शॉट स्टॅटिक घेऊ नको, एकही नाही. हे गाणं अख्खं मुवमेंट पण चालतं.
A few moments later.
अशी श्वेता काम करते, फक्त ऍक्टिंग करते. काम तर मीच करतो सगळं, तुम्ही बघत असाल
कुछ भी कुछ भी.
की फक्त ऍक्टिंग करते. तर आता आम्ही आहोत चांदिवली, चांदिवली स्टुडिओला आणि स्टार प्रवाहचा शूट आहे आणि वटपौर्णिमेचं शूट आहे, ते पण सांगितलं तुम्हाला. बस आता मजा येईल. सेवन गो पार्टनर
दोन
तरी गोड राहिलं जेवणानंतर. Thank you so much. Bus thank you यार, मावा cake bus. Thank you so much. बोल. हा
आता तिकडे वेट नको, ह्याला ह्याला बोल. हा, हे झालं फाय सिक्स
श्वेता गाणं बोल ना, तिला गाणं माहित. अरे बोल ना यार.
आता आजच सात वाजता.
चा सा कडक कडक. मजा आली, भेटूया.
आम्ही आलो सीन करून.
येतो ये लवकर ये, बाय. तर मी असा असा काळा पिवळा झालोय माहिती आहे, पण स्वतःला तर बघूच नका.
श्वेताला तर बघूच नका, श्वेताला तर बघूच नका.
आणि खरं सांगू तर खूप मोठं काम आहे स्टार प्रवाहाचा, because पंधरा लीड्स जे पर पंधरा जे सिरियल्स चालू आहेत स्टार प्रवाहावरती, त्या सगळ्या एकत्र येऊन वटपौर्णिमा साजरा करणार आहेत, तर मग करणार आहेत. ते खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि ज्यांना कोणाला माहिती नाही त्यांनी त्यांना मी सांगतो जस्ट की मी स्टार प्रवाहावर एक गेली दोन वर्ष काम करतोय आणि खतरनाक लेवलला काम सुरू आहे. तर हे पण तुम्ही काम एकदा पहिल्यांदा माझं यूट्यूबवर बघाल.
तर अ, बस अपडेट करत राहीन. आज झालं आहे काम बऱ्यापैकी. उद्या परवा मजा आहे फुल आणि धमाल आहे. तर भेटूया. बाय श्वेता,
बाय.
उद्या भेटूया. Bye bye. आजचा दिवस संपला फुल चिल में. Bye bye bro.